तर लक्षात ठेवा मालवणकरांनो, जायचं असेल दुपारच्या वेळेस पणजी गोव्यामध्ये तर साडेतीनची गाडी आहे. सकाळची गाडी आहे का ती?
सकाळची सात सात आलं आहे सडा वाजून.
हा, भेटली माका.
हा.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो फ्रॉम गोवा राज्यातील वास्को the gamma इथून. तर मंडळी, हॅशटॅग हॉलिडे मेच्या नवीन एपिसोडमध्ये आज आपण प्रवास करणार गोव्यांच्या कदंबा एसटीने थेट वास्को the gamma ते माझ्या गावी, अर्थातच मालवण तालुक्यात. मालवणपासून प्रवास करायचा असेल पणजीसाठी, गोव्यासाठी, तर आपल्या महाराष्ट्राची लाल परी म्हणजे आपली एस टी बस एकच येते, मालवण पणजी, पणजी मालवण. गोवा राज्यातील कदंब बस पण यायच्या लॉकडाऊन पूर्वी. ज्या दिवशी लॉकडाऊन संपलं, सगळे नियम हटले, सर्व गाड्या सुरू झाल्या, तर आपली गोव्याची बस काय सुरू झाली नाही, स्पेशली मालवणसाठी. पण दोन हजार चोवीसपासून पुन्हा एकदा मालवणकरांच्या सेवेत सुरू होते गोव्यांची कदंबा एस टी बस, जिचा रूट असणार सडा वास्को ते मालवण. तसा कदंब बसने मी खूप वेळ प्रवास केला आहे, स्पेशली गोवा राज्यामध्ये. बाहेर कधी गेलो नाही, ते गोव्यातले गोव्यात, पण पहिल्यांदाच गोव्यातल्या एस टी बसने मी आंतरराज्य प्रवास करणार मालवणसाठी. फिजिकली जर्नी मी करणार, पण तुम्हाला मात्र डिजिटली आणि व्हर्च्युअली माझ्यासोबत प्रवास करायचा आहे वास्को the gamma ते मालवण. कारण location Vasco K T C bus stand. ज्या कदंबा बसने आपला प्रवास होणार ती दिसायला नेमकी कशी, तिकीट भाडे किती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रूट कोणता, कारण मालवण पणजी एस टी चालते तिचा रूट वेगळा आणि हिचा रूट थोडासा वेगळा आहे. तर सर्व काही तुम्हाला माहिती शेअर केली जाईल, तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि माझ्यासोबत गोव्यांच्या कदंबा एस टी बस प्रवासाचा आनंद घ्या. आतमध्ये बघूया Vasco the Gama bus stand कसं दिसतंय. ही चालली इंदिला. वास्को बस स्टँडला कर्नाटकच्या गाड्या येतात आणि कदंबाच्या, पण आपली महाराष्ट्राची लालपरी देखील येते. एकच बस वेंगुर्ले वास्को. एकूण पंधरा ते सोळा फलाटचा बस स्टँड आहे आणि बसण्यासाठी बघा बसमध्ये असते आसन व्यवस्था, तीच आणली उचलून, टेन्शन नाही कसलं. सकाळचे सात दहा झाले असून आठचा टायमिंग आहे रवाना होण्याचा. बसची वाट बघतोय, कारण ही बस निघते वास्को डेपोतून, इथे येणार, एंट्री करणार आणि जाणार थेट सडा वास्को. येथून सडा वास्को अंतर आहे तीन किलोमीटर, कारण प्रवासी वर्ग तिकडे सुद्धा आहे. तर तिकडचा प्रवासी वर्ग घेत आपल्याला शेवट पण जायचं आहे कुठे, मालवणला. तर आता भेटूया थेट कुठे, सडा वास्को. स्वागत आहे मंडळी फ्रॉम सडा वास्को. आणि माझ्या मागे पाहू शकता मुरगावचा राजा या ठिकाणी बसतो, मुरगावचे गणपती बाप्पा. तर कोण कोण व्हिडिओ पाहणारे आहेत मुरगावपासून सडा वास्को या नक्कीच कमेंट करा. आणि आज आपला प्रवास होतोय याच गोव्यांच्या कदंबा एसटीने थेट मालवणपर्यंत. आपल्यासमोर कदंबा गव्हर्नमेंट ऑफ गोवा गोव्यांची एस टी बस, ज्याने आज आपला प्रवास होणार सडा वास्को ते मालवण. सर्वात आधी तुम्हाला मी रूट दाखवतो. वास्को, पेडणे, सातार्डा, मळेवाड, सावंतवाडी, धामापूर आणि लास्ट स्टॉप मालवण. आपल्या बसचा जो दरवाजा आहे तो मागच्या बाजूने, जुनी एस टी होती तसं आठ जुन्या एस टीची आठवण झाली आम्हाला. तिचं पण दरवाजा काय मागे असायचं, आता पुढे आहे. पुढे केबिन सीट, केबिन त्या साईडला बघा, मध्ये बाउंड्री लाईन not allowed. त्यामुळे आपल्याला इथंच बसून नयनरम्य शूट घ्यायचे आहेत. आणि सांगतो की कदंबा बसचा जो आतील इंटरव्ह्यू आहे तो थ्री बाय टू कॉम्बिनेशन असून सुद्धा सीट्स एकदम कम्फर्टेबल आहे. आपली बस रवाना होते सडा वास्कोरून. टाटा सडा वास्को, टाटा वास्को, बायना, चिखली आणि तो वाला जातो थेट एअरपोर्टकडे, विमानतळ. तिकीट देखील मला मिळाले Vasco Goa K T C L interstate bus आहे. तिकीट मला मिळाले सडा टू मालवण एकशे ऐंशी रुपये प्रति व्यक्ती. आलो आपण पुन्हा एकदा वास्को बस स्टँड जवळ. <laughs> मी गेलो होतो का माहिती का, का मला बघायचं होतं की सडा वास्को नेमकं कसं दिसतोय आपलं मुरगाव. तर प्रवासाचं एकूण तिकीट भाडे एकशे ऐंशी रुपये आणि आपल्या प्रवासाचा जो अंतर आहे वास्को ते मालवण वाया सातार्डा, मळेवाड, सावंतवाडी एकूण एकशे चाळीस किलोमीटर. बरोबर आपली गाडी आठ अडतीसला रवाना होते वास्को के टी सी बस स्टँडवरून. येथून तुम्हाला मडगाव, पणजीसाठी नॉनस्टॉप गाड्या मिळतील आणि मालवणसाठी एकमेव वास्को डेपोतली गोयनची कदंबा बस. चला तर मग करूया आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात. नाही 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 गणरायाचं नामस्मरण करूया आणि मग मालवण गाठूया. बोला गणपती बाप्पा मोरया. आजचा प्रवास तर नादच खुळा का, कारण आपण बरोबर अरबी समुद्राच्या समांतर रेषे चालतोय. समांतर रेषेमध्ये एकीकडे नॅशनल हायवे तीनशे सहासष्ट तर त्याच्या पॅरलल अरबी समुद्र. वास्को बस स्टँड पासून आपण लागलो नॅशनल हायवे तीनशे सहासष्ट नंबरला, जो आपल्याला घेऊन जातो थेट कुट्टाई जंक्शन पर्यंत. कुट्टाई जंक्शन अर्थातच कॉर्टेलम काहीतरी बोलतात, इंग्लिश शब्द आहे मला माहित नाही, पण कुट्टाई जंक्शनला घेऊन जातो थेट नॅशनल हायवे तीनशे सहासष्ट.
Yes, finally आपण पोचलो कुट्टाई जंक्शन आणि लागलो नॅशनल हायवे सहासष्टला, अर्थातच गोवा मुंबई हायवे. वरती बघताय पिलर, जो नवीन ब्रिज बांधलाय ना, जुवारी ब्रिज, तो वाला. आतापर्यंत आपण तीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला, ठीक नऊ वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. कुठून? वास्को ते गोव्याची राजधानी पणजी. पणजी बस स्टँडचे फलाट क्रमांक एक ते आठ त्या लोकांसाठीच आहेत ज्यांना प्रवास करायचा असेल इंटरस्टेटसाठी, अर्थातच महाराष्ट्र किंवा कर्नाटकसाठी. आपली बस बघा पूर्ण रिकामी झाली, भरली होती वास्कोपासून, जशी गाडी गेली पणजीला पूर्णपणे रिकामी. आता पुढे पुढे भरेल कुठून? मळेवाड, सातार्डा, सावंतवाडीपासून पुढे. बसचा प्रवास मात्र भाई एक नंबर होतोय. प्रवासी वर्ग भले थोडा कमी दिसतोय, पण मागाशी जी गाडी भरली होती ना, स्टँडिंगला कोण नव्हते, सीट बाय सीट. सुरू हा ब्लॉग आपलो.
अच्छा.
हा म्हणतोस काय,
ठीक. अरे मी काय म्हणतो, तू आता कसा मालवणचा जर्नी करतो तसा वेंगुर्ला कोरदायचा पण एक कर ना.
ती सकाळची गाडी आहे का ती?
सकाळची सात सात दहाला आहे सडा वाजतून.
हा भेटली माका,
हा, ती पण कर ना.
करूया ना. खयले मार्गे आहे ती?
सातार्डा मळेवाड शिरोडा, सातार्डा मळेवाड शिरोडा वेंगुर्ला कोरदाई.
हा ह्योच रूट आहे माझ्या. लास्ट स्टॉप काय? कुर्दाई.
कोरदाई पण रिटर्न रिटर्न येते वास्कोला.
कुर्दाई. हा आमची भेट झाली. जसे आम्ही M S R T C fan, इतर फॅन बसेसचे, तसे कदंबा बसचे फॅन देखील आहेत. तेजस केंकरे रवणारे खैले खैले खयचो का तुमचो?
पणजी.
पणजी. या बसचा सुटण्याचा टायमिंग आहे कदंबा गोव्यांच्या एस टी बसचा मालवणसाठी ठीक आठ वाजून तीस मिनिटांनी सडा वास्कोवरून एकशे चाळीस किलोमीटरचा प्रवास करत सोडते दुपारी दीड वाजता मालवणला, मालवणचा एस टी बस स्टँड. आणि लगेच दुपारी साडेतीनला रवाना होते वास्कोसाठी, जी संध्याकाळी सातला सोडते सडा वास्को. आणि हो, जसे कर्नाटकामध्ये महिलांना मोफत प्रवास केलाय, महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के तिकीट देऊन प्रवास करताय, तर असं गोव्यांच्या एस टीमध्ये काहीच नाही. शंभर टक्के तिकीट काढा दोघांनी पण, पुरुष महिला, आणि प्रवास करा.
चले टाटा. ओय तेजस. आता दिसेल समोरून एशियाड मालवण पणजी. येस, नॅशनल हायवे सहासष्टला टाटा करत आपण प्रवेश केला पेडणे गावात. असं काही या संपूर्ण पेडणे गाव आणि पुढेच पेडणे कदंबा बस स्टँड. कोण आहेत की नाही पेडण्याचे, नक्कीच कमेंट करा. हॅशटॅग आम्ही पेडणेकर. अजून एक गाडी गेली कदंबाची पणजी सावंतवाडी. पेडण्याचं शांतादुर्गा मंदिर, रवळनाथ मंदिर. गुरुवार म्हणजे पेडण्याचो बाजार. बरंच काय काय आलंय. मिरची, जाम, आंबे, गावठी भाजी, नारळ, फणस, बरंच काय काय. पेडणेकरांनो कमेंट करत जावा, कमेंट करत जावा. पेडणे मार्केटमधील मुख्य मंदिर श्रीदेवी भगवती. बस तर मंडळी थोड्याच वेळात लागेल गोवा महाराष्ट्राची बॉर्डर सीमारेषा. या दोन राज्यांना जोडणारी एकमेव नदी तेरेखोल नदी. ब्रिज पण लागेल सातार्डा ब्रिज. आणि आता आपला प्रवास आतमध्ये होणार गावागावातून, मळेवाड, सावंतवाडी, पुढे Satarda till Sawantwadi bus stand.
हा रोड इतका भयानक आहे ना, चढ उतार मोठ्या प्रमाणात आणि सिंगल लेनचा रोड, प्लस बाजूला तेरेखोल नदी. वा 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 वा, पाहिलीत का तेरेखोल नदी? लग्नाची वरात गोव्याच्या घरात. And yes, Satarda bridge cross करत प्रवेश केला आपण महाराष्ट्र राज्यात. कोणाकोणाचं गाव सातारडा नक्कीच कमेंट करा. मळेवाड जंक्शन आपण आलो सातारडा मार्गे आणि तिला नेते शिरोडा, शिरोडा आरवली. आणि हा वाला आता सरळ रस्ता घेऊन जाईल थेट सावंतवाडी रेल्वे स्टेशन तर्फे सावंतवाडी बस स्टँडला. आणि जर तुम्हाला जायचं असेल घोडेमुख मंदिरात तर पुढून रस्ता आहे समोरून. मळेवाड जंक्शन क्रॉस केला पुढे आणि वरती असं मंदिर आहे घोडेमुख. जसे कोंब्यांच्या जत्रेसाठी सुप्रसिद्ध असलेले घोडेमुख देवस्थान, तसेच पुढे गाव लागतो सोनुर्ली. सोनुर्ली देवी प्रसिद्ध आहे त्यांच्या लोटांगणांच्या जत्रेसाठी. कोकणचे प्रति पंढरपूर म्हणून सोनुर्ली गाव, सोनुर्ली माऊली. ह्या रोडला लागताच पुढे गाव आहे सोनुर्ली आणि मग पुढे मंदिर.
हा, वाजले दुपारचे बारा सहा. आत्तापर्यंत आपण चार तासांचा प्रवास पूर्ण केला आहे, पंच्याण्णव किलोमीटरचा, वास्को ते सावंतवाडी. सावंतवाडी शहर कोण की नाही सावंतवाडीकरांनो, नक्कीच कमेंट करा. हॅशटॅग एकच वाडी सुंदर वाडी, फक्त आणि फक्त आमची सावंतवाडी. कुडाळ, ज्याची शिस्त आडाळ त्याचंच गाव कुडाळ. कुडाळला गाडी आली पूर्णपणे रिकामी. वाटलं नव्हतं गाडी भरेल, पण नंतर गाडी कशी गेली मळेवाड, पुढे मग सातारा, भरत भरत गाडी गेली. सगळे लोकल प्रवासी, एंड टू एंड जर्नी करणारा फक्त मी एकटाच आहे मालवणसाठी. कुठं जायचंय? आचरा. मागून मागून. कुडाळला पोहोचायचं टायमिंग बारा वाजून सदतीस मिनिटे. अजून आपल्याला एक तासात गाठायचंय मालवण वाया धामापूर चौकी.
नेरूर, नेरूर गाव, दशावतारांचा घर, श्रीदेव कलेश्वर. आणि नेरूर गावच्या आधी चेकपोस्ट लागते, तर त्या चेकपोस्टवरती ज्या गाड्या पास होतात गोव्यावरून म्हणा किंवा कर्नाटकवरून, तर हमखास चेक केले जातात. ही सुद्धा गाडी चेक केली जाते, पण आज चेक नाही केली. बहुतेक मी आहे वाटतं, <laughs> काय माहिती का नाही, पण बोलले जावा जावा.
मी वेगळ्या मार्गाने जातो बसमध्ये बसला पाहिजे.
आलं आलं फायनली आलं चौके, चौके गाव. डावीकडचं मालवण, उजवीकडचं येतो कणकवली, कसाल, कट्टा, गुरामवाड या मार्गे.
टायमिंग बघताय एक वाजून अठ्ठावीस मिनिटे. निर्धारित वेळेपेक्षा दोन मिनिटे आपण अगोदर पोहोचलो. ठीक सकाळी साडेआठला केली होती आपल्या प्रवासाला सुरुवात सडा वास्को इथून आणि बरोबर एक वाजून सत्तावीस मिनिटांनी पोहोचलो मालवणला. म्हणजे एकशे चाळीस किलोमीटरचा प्रवास पार केला आपण साडेपाच तासांमध्ये. आपली गाडी मळेवाड साताडे मार्गे नसती तर गाडी चार तासामध्ये आली असती. कुठून? वास्को the gamma ते मालवण. तर लक्षात ठेवा मालवणकरांनो किंवा आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोकांनो, जायचं असेल दुपारच्या वेळेस पणजी गोव्यामध्ये तर साडेतीनची गाडी आहे मालवण वास्को. मग तुम्हाला सडा वास्को ते मालवण हा प्रवास कसा वाटला नक्कीच कमेंट करा. बरोबर साडेचारची बस आहे कणकवली, मला गावी सोडेल मस्ते गाव. दहा बारा दिवस गावी आहे, मंदिराचे कार्यक्रम पण आहेत आणि आमच्या गावातल्या घरचा होम देखील आहे. तर माझा प्लॅन आहे की सिंधुदुर्ग किल्ला यावर संपूर्ण माहितीसह प्रवास एक व्हिडिओ बनवावा. तर काय वाटतं तुम्हाला, बनवायला पाहिजे की नाही? पाहिजे असेल व्हिडिओ तर नक्कीच कमेंट करा आणि आजच्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही प्रवास पहा आणि माझ्यासोबत प्रवास करा. आंब्याची पेटी समोर खापरोबा, खापरोबा ट्रॅव्हल. काय जाता रे?
मुंबई ते मालवण.
बोरिवली ते मालवण असा बोल.